नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे चंद्रग्रहण. या चंद्रग्रहणाबद्दलच मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज आहे खग्रास चंद्रग्रहण आणि हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार आहे आणि म्हणूनच आपल्याला या ग्रहणाचे वेध आणि नियम पाळायचे आहेत. आता गर्भवती स्त्रियांना पण प्रश्न पडतो की या ग्रहणाचे नियम कधीपासून पाळावेत, या ग्रहणामध्ये काय करावं, काय करू नये. या ग्रहणाचे वेध दुपारी 12:30 वाजल्यापासूनच सुरू होतात. आता हा ग्रहणकाळ आणि वेधकाळ वेगवेगळे असतात. गर्भवती स्त्रियांनी आणि आजारी व्यक्तींनी या ग्रहणाचे वेध हे संध्याकाळी 5 वाजल्यापासून पाळावेत. म्हणजे आज संध्याकाळी 5:15 ते उत्तर रात्री 1:57पर्यंत पाळायचे आहेत. खूप जास्त आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी हे ग्रहणाचे नियम आणि वेध पाळले नाही तरी पण चालतील. जास्त आजारी असलेल्या व्यक्तींना हे नियम पाळण्याची काही गरज नाही, त्यांना हे सर्व नियम माफ असतात असं शास्त्रातसुद्धा सांगितलेलं आहे. गर्भवती महिलांनी मात्र या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घरातच थांबावं, बाहेर इकडं तिकडं फिरू नये. या काळामध्ये जप करा, ग्रंथाचं वाचन करा, नामजप करा आणि हे करणं जरी शक्य नसेल तर निदान ग्रहण काळामध्ये स्वतःची काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, पाणी प्यायला काहीही हरकत नाही. ज्यांना हे चंद्रग्रहण पाळणं शक्य आहे त्यांनी नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करावा. भाज्या चिरणं, कापणं या गोष्टी टाळाव्यात. आमच्याकडं ग्रहणाचे असेच नियम पाळतात, तेच मी तुम्हाला इथे सांगते. तुमचा विश्वास असेल तर पाळा, नसेल तर नका पाळू. शेवटी काय करावं काय नाही करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. आमच्याकडे मात्र या ग्रहणाचे नियम पाळतात आणि म्हणूनच मी तो तुम्हाला ते सांगत आहे. ग्रहण जेव्हा सुरू होतं तेव्हा आंघोळ करून आपल्या देवघरासमोर दिवा लावून घ्यावा. तुम्हाला जी काही देवपूजा करायची ती देवपूजा करू शकता, नामस्मरण करू शकता, अभिषेक करू शकता, ग्रंथवाचन करू शकता, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. हे चंद्रग्रहण पितृपक्षात येत असल्यामुळं पितरांच्या नावानं तर्पण करू शकता आणि ग्रहण मोक्ष झाल्यानंतर पुन्हा आंघोळ करावी. आणि बऱ्याच मैत्रिणींनी काल सत्यनारायणाची पूजा केली असेल, काहींना आज करायची असेल, त्यांनी या सत्यनारायणाची पूजा जरूर करावी. आपल्याला या वेदकाळामध्ये आणि ग्रहण काळामध्ये जास्तीत जास्त पूजा आणि नामस्मरण करायला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं सत्यनारायण पूजा जर तुम्हाला करायची असेल तर ती जरूर करा. या वेदकाळामध्ये आणि ग्रहण काळामध्ये केलेली सेवा ही द्विगुणित होत असते आणि सर्व स्तोत्र मंत्र हे उजळून निघतात असं म्हणतात. एक पटीने जप केला तर त्याचं 1000 पटीने पुण्यफळ मिळतं असं म्हणतात. अर्थात या सर्व गोष्टी श्रद्धेविषयी आहेत. या चंद्रग्रहणाबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी चंद्रग्रहणाबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे.
तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, म्हणजे तुमचं सर्व शंकांचं निरसन होईल. तरी पण इथं मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. ग्रहणाचा स्पर्श आहे आज रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी, म्हणजे ग्रहण सुरू होणार आहे. ग्रहणाचा मध्य असेल 11 वाजून 42 मिनटं आणि ग्रहण मोक्ष म्हणजे ग्रहण संपणार आहे उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. असा संपूर्ण 3 तास 30 मिनिटाचा हा ग्रहणाचा कालावधी आहे. याला पुण्यकाल म्हणतात. दुपारी 12:30 वाजल्यापासूनच ग्रहण मोक्षपर्यंत वेद पाळावेत. वेदकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य, श्राद्ध ही कर्मे करावीत. परंतु वेदकाळात भोजन करू नये. आजारी, वृद्ध, छोटी मुलं, गर्भवती स्त्रियांनी संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून या वेदाचे नियम पाळावेत. ग्रहण स्पर्श ते ग्रहण मोक्ष याला ग्रहणाचा पुण्यकाल म्हणतात. तर चला, अशा प्रकारे मी अगदी थोडक्यात तुम्हाला या चंद्रग्रहणाची माहिती सांगितली. श्री स्वामी समर्थ.